जय हिंद मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात आणखी एक नवीन न्यूज आली आहे. आजच्या बातमीमध्येच ते आहे. हवं तर तुम्ही आपला जर टॅले टेलिग्राम चॅनल जॉईन केला असेल किंवा व्हाट्सअप ग्रुप जॉईन केला असेल तर त्या ठिकाणी ती बातमी तुम्हाला मिळून जाईल. ती काय आहे ते तर तुम्हाला मी सांगणारच आहे. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुमचं ग्राउंड वीक असेल, तुमचं ग्राउंडमध्ये प्रोग्रेस होत नसेल तर ग्राउंडसाठी आपण शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला वर्कआउट सांगत असतो. तुम्ही नक्कीच आपले शॉर्ट व्हिडिओ बघत चला, त्याच्यामुळे वर्कआउटमध्ये तुम्हाला शंभर टक्के इम्प्रुव्हमेंट भेटणार. त्याचबरोबर मित्रांनो त्याचबरोबर मित्रांनो आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा विसरू नका. त्या ठिकाणी तुम्हाला दररोजचे लेटेस्टचे प्रश्न त्या ठिकाणी आम्ही टाकत असतो, त्यामुळे नक्कीच तुमचा परीक्षे परीक्षेमध्ये सुद्धा फायदा होणार आहे. तर पहा मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात रोज नवनवीन काही ना काही न्यूज येतच राहणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास सतरा हजार पदांची भरती, सतरा लाख फॉर्म वगैरे वगैरे. आता सगळ्यात इम्पॉर्टंट प्रश्न मुलांचा तोच होता जे नेहमी मला विचारतात, मैदानी चाचणी कधी सुरू होईल. बघा, मैदानी चाचणीबद्दल आजच्या पेपरमध्ये न्यूज आली आहे की एकंदरीत जून महिन्यामध्ये मैदानी चाचणी सुरू होण्याची खूप जास्त प्रमाणात शक्यता आहे. जर आपण एकंदरीत बघितलं की नक्की मैदानी चाचणी कधीपर्यंत सुरू होऊ शकते, तर मित्रांनो जोपर्यंत लोकसभेचा इलेक्शन पूर्णपणे कंप्लीट होत नाही आणि रिझल्ट लागत नाही तोपर्यंत मला नाही वाटत की मैदानी चाचणीला सुरुवात होईल. म्हणजेच मैदानी चाचणीला अजून वेळ लागू शकतो, जून पण होऊ शकतो, जुलै पण होऊ शकतं. पण जोपर्यंत ऑफिशियल परिपत्रक जोपर्यंत येत नाही तोपर्यंत समजायचं आपल्याला जेवढे दिवस भेटलेले आहे तेवढे दिवस सोन्याचे आहेत आणि त्याच दिवसामध्ये आपल्याला जेवढं स्वतःमध्ये प्रोग्रेस करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, यावर्षी सुद्धा कॉम्पिटिशन खूप जास्त आहे. जास्त जरी असला तरी कॉम्पिटिशनला घाबरू नका. फक्त आपला मैदानी चाचणीमध्ये चाळीस प्लस मार्क कसे मिळवता येतील या गोष्टीकडे लक्ष द्या आणि अभ्यासामध्ये पंच्याऐंशी ते नव्वद पर्यंत कसं जाता येईल या गोष्टीकडे लक्ष द्या, जेणेकरून तुमचा सेफ स्कोर असणार आहे. बाकी मित्रांनो, जास्त व्हिडिओमध्ये आपण आता घेणारच नाही, जे काही महत्वाचं आहे तुम्हाला मी सांगत राहील. आणि जर तुम्हाला पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करायची असेल तर आपला ठाण्यामध्ये अकॅडमी चालू आहे, ऑफलाईन आहे, हॉस्टेल सुविधा सुद्धा आहे. परिपूर्ण तयारी कमीत कमी दिवसामध्ये तुमची होऊन जाईल. जर तुम्हाला अकॅडमी जॉईन करायची असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. आणि बाकी मित्रांनो, अपडेटचं तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही प्रयत्न करत राहा. तुम्हाला काय अडचण आली तर आपले व्हाट्सअप ग्रुप आहेत, त्यामध्ये तुम्ही चॅटिंग करू शकतात. आणि पोलीस भरतीचं मित्रांनो जोर लावून पूर्ण तयारी करा. चला तर मित्रांनो, आणखी जर काही अपडेट आली तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत शंभर टक्के आणेल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या या ठिकाणी थांबणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.